सर्वसामान्यांच्या हिताचा विचार करणारं सरकार सत्तेवर आणण्यासाठी महाविकास आघाडीचे विचार घरोघरी पोहोचवून परिवर्तन घडवा, असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी केलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीत कार्यकर्ता मेळावा झाला. प्रारंभी सुहास जांभळे यांनी इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न सोडवणं हीच नितीन जांभळे यांना खरी आदरांजली ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली. तर माजी आमदार अशोक जांभळे यांनी इचलकरंजीला शुद्ध पाणी देण्याची जबाबदारी घेण्याचं आवाहन केलं. मदन कारंडे, शशांक बावस्कर, महादेव गौड, नितीन कोकणे, जयदीप जांभळे, रंजना बंडगर, डॉक्टर अरुणा माळी यांनी या निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघात परिवर्तन होणार असल्याचं सांगितलं. तर सत्यजित पाटील यांनी देशात इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी सत्तेवर येण्याची गरज आहे, तरच सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल असं नमूद केलं. स्वच्छ आणि मुबलक पाण्यासह इचलकरंजीचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी पाठबळ द्या अशी सत्यजित पाटील यांनी विनंती केली. या मेळाव्याला संजय कांबळे, सयाजी चव्हाण, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, कैश बागवान उपस्थित होते.